पिंपल्स किती वैताग येतो नाही का? आपण सगळेच कधी ना कधी या त्रासातून गेलेलो आहोत. पण एक मिनिटं थांबा, जर असं म्हटलं की याचं खरं कारण चेहऱ्यावर नाहीच, तर ते आपल्या शरीराच्या आत, आपल्या पोटात दडलेलं आहे तर? हो, चला तर मग यामागचं खरं विज्ञान काय आहे ते अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया.
पिंपल हा शत्रू नाही, तो एक मित्र आहे जो धोक्याची सूचना देत आहे. किती वेगळा विचार आहे नाही का? आपण तर नेहमी पिंपलला आपला दुश्मनच समजतो, दिसला की त्याला फोडायला धावतो. पण जरा विचार करा, काय होईल जर तो खरंच एक मित्र असेल, एक मेसेंजर जो आपल्याला आतून काहीतरी महत्त्वाचं सांगायचा प्रयत्न करतोय, एक प्रकारचा वॉर्निंग सिग्नल देतोय.
आणि इथेच इथेच आपली सगळ्यात मोठी चूक होते. विचार करा, घरात आग लागलीये आणि फायर अलार्म वाजतोय. आपण काय करतो? आपण जाऊन तो अलार्मच बंद करतो. पिंपलवर क्रीम लावणं किंवा त्याला फोडणं म्हणजे अगदी हेच करण्यासारखं आहे. आपण फक्त तो वाजणारा अलार्म शांत करतोय, पण शरीराच्या आत जी आग लागलेली आहे, ज्यामुळे तो अलार्म वाजला, त्या आगीचं काय? तिच्याकडे तर आपलं पूर्णपणे दुर्लक्ष होतंय.
तर मग हा पिंपल आपल्याला नेमका काय संदेश देतोय? ही धोक्याची घंटा वाजायला सुरुवात होते तरी कुठून? याचं उत्तर, जसं आपण पाहिलं, त्वचेच्या वर नाहीये, तर ते दडले शरीराच्या आत सुरू होणाऱ्या एका प्रक्रियेत. चला तर मग बघूया की पिंपल तयार होण्याची ही प्रक्रिया आतून नेमकी कशी सुरू होते.
ही प्रक्रिया खरं तर अगदी सरळ चार स्टेप्समध्ये घडते. पहिली स्टेप, आपल्या शरीरातले हॉर्मोन्स किंवा आपला चुकीचा आहार त्वचेखाली गरजेपेक्षा जास्त तेल तयार करायला सुरुवात करतात. दुसरी स्टेप, हे जास्तीचं तेल त्वचेवरच्या डेड स्किन सेल्ससोबत म्हणजे मृत पेशींसोबत मिळतं. तिसरी स्टेप, या तेल आणि डेड सेल्सच्या चिकट मिश्रणामुळे त्वचेची छिद्र म्हणजे पोर्स ब्लॉक होतात आणि त्यात बॅक्टेरिया अडकतात. आणि फायनली चौथी स्टेप, यामुळे तिथे सूज येते, इन्फ्लेमेशन होतं, जे आपल्याला पिंपलच्या रूपात दिसतं. पण यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे माहितीये? ही पहिली स्टेप, खरा जो ट्रिगर आहे तो शरीराच्या आत आहे.
ओके, तर हे तर कळलं की सुरुवात आतून होते. पण मग शरीरात ही आग लावणारे हे खरे गुन्हेगार आहेत तरी कोण? आणि गंमत म्हणजे ते कुठे लांब नाहीयेत, ते आपल्या रोजच्या जेवणाच्या ताटातच लपलेले आहेत. चला आता या खऱ्या विलेन्सना, या खलनायकांना ओळखूया.
तर या लिस्टमध्ये सगळ्यात मोठा आणि नंबर एकचा गुन्हेगार आहे साखर. आणि साखर म्हणजे फक्त मिठाई नाही हा, यात मैदा, आपले सगळे कोल्ड ड्रिंक्स, पॅक केलेले फळांचे ज्यूस हे सगळं आलं. हे पदार्थ म्हणजे अक्षरशः आपल्या शरीरात लागलेल्या आगीत तेल ओतण्यासारखं काम करतात.
हा प्रवास कसा होतो ते बघा, खूप इंटरेस्टिंग आहे. समजा आपण काहीतरी गोड खाल्लं, साखर किंवा मैद्याचा पदार्थ. लगेच आपल्या रक्तातील साखरेची पातळी वाढते, ज्याला आपण ब्लड शुगर स्पाइक म्हणतो. या वाढलेल्या साखरेला नियंत्रणात आणण्यासाठी आपलं शरीर इन्सुलिन नावाचं हॉर्मोन तयार करतं. पण खूप जास्त इन्सुलिन तयार झालं की शरीरातल्या दुसऱ्या हॉर्मोन्सचं संतुलन बिघडतं आणि हेच बिघडलेले हॉर्मोन्स आपल्या त्वचेच्या ग्रंथींना सिग्नल देतात की अरे, अजून तेल तयार करा. आणि मग काय, जास्त तेल म्हणजे छिद्र बंद आणि परिणाम म्हणजे पिंपल्स. हा जो थेट संबंध आहे ना, तो समजून घेणं खूप गरजेचं आहे.
साखरेचं तर कळलं, पण आता येऊया एका सगळ्यात जास्त वादग्रस्त विषयाकडे, डेअरी प्रॉडक्ट्स. म्हणजे दूध, दही, पनीर यांच्यामुळे खरंच पिंपल्स येतात का? याचं उत्तर असं सरळ हो किंवा नाही देता येत नाही, कारण हे प्रत्येक व्यक्तीनुसार बदलतं. रिसर्च असं सांगतो की काही लोकांमध्ये विशेषतः स्किम्ड मिल्कमुळे पिंपल्स वाढू शकतात, पण हे प्रत्येकालाच लागू होत नाही. म्हणजे डेअरी प्रॉडक्टचा आपल्या त्वचेवर काय परिणाम होतो हे प्रत्येकाला स्वतःच शोधावं लागतं आणि हे शोधायचा एकच सोपा मार्ग आहे.
तो म्हणजे एलिमिनेशन टेस्ट. एक काम करायचं, फक्त तीन आठवड्यांसाठी सर्व प्रकारचे डेअरी प्रोडक्ट्स पूर्णपणे बंद करून टाकायचे. दूध, दही, ताक, पनीर, चीज सगळं. आणि या तीन आठवड्यांमध्ये आपल्या त्वचेचं निरीक्षण करायचं. जर त्वचेमध्ये खूप चांगली सुधारणा दिसली तर उत्तर अगदी स्पष्ट आहे. याचा अर्थ डेअरी हा आपल्यासाठी एक पर्सनल ट्रिगर आहे आणि तो टाळलेलाच बरा.
बरं, आता काही इतर गैरसमज पण दूर करूया. शुद्ध तुपामुळे पिंपल्स येतात का? नाही, अजिबात नाही. डार्क चॉकलेट म्हणजे जे सत्तर टक्केपेक्षा जास्त कोको असलेलं असतं, त्यानेही येतात का? नाही. पण मग मिल्क चॉकलेट आणि मिठाई? हो, त्याने नक्कीच येतात, कारण त्यात चॉकलेट कमी आणि साखर आणि खराब फॅट्स जास्त असतात. आणि हो, जर पोट साफ नसेल, बद्धकोष्ठता असेल, तर शरीरातले विषारी घटक त्वचेवाटे बाहेर पडण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामुळेही पिंपल्स येऊ शकतात. त्यामुळे पोटाचं आरोग्यही तितकंच महत्त्वाचं आहे.
ओके, तर आतून काय करायचं हे तर कळलं, पण बाहेरून त्वचेची काळजी घेताना आपण अशा काही चुका करतो की मदत होण्याऐवजी नुकसानच जास्त होतं. चला, आता मुरुमांच्या काळजीबद्दलचे काही सगळ्यात मोठे गैरसमज दूर करूया.
सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न, पिंपल फोडावा का? तो मोह आवरत नाही हे मला माहीत आहे, पण हे करणं खरंच योग्य आहे का?
उत्तर आहे अजिबात नाही. नेव्हर. पिंपल फोडणं ही कोणीही करू शकेल अशी सगळ्यात मोठी चूक आहे. असं केल्याने ते बॅक्टेरिया त्वचेत आणखी खोलवर पसरतात, इन्फेक्शन वाढतं आणि चेहऱ्यावर कायमचे खड्डे किंवा काळे डाग पडू शकतात. त्यामुळे प्लीज असं करू नका.
बरं, मग दुसरी एक गोष्ट. हा तर खूप जुना घरगुती उपाय आहे, पिंपलवर टूथपेस्ट लावायची. हे खरंच काम करतं का?
अजिबात नाही. ही एक अत्यंत चुकीची आणि हानिकारक कल्पना आहे. टूथपेस्ट दातांसाठी बनवलेली असते, आपल्या चेहऱ्याच्या नाजूक त्वचेसाठी नाही. त्यातले केमिकल्स इतके तीव्र असतात की ते त्वचा अक्षरशः जाळू शकतात आणि सूज कमी होण्याऐवजी आणखी वाढवू शकतात.
आणि आता तिसरी चूक. अनेकांना वाटतं की चेहरा जितक्या जास्त वेळा धू तितका तो स्वच्छ आणि ऑइल फ्री राहील, बरोबर ना? लॉजिकल वाटतं हे. पण खरं तर घडतं याच्या अगदी उलट. जेव्हा आपण चेहरा खूप जास्त धुतो तेव्हा त्वचेवरचं नैसर्गिक गरजेचं तेलही निघून जातं. यामुळे त्वचा खूप कोरडी होते. मग आपल्या शरीराला वाटतं, अरे बापरे, त्वचा तर कोरडी पडली, आणि त्याची भरपाई करण्यासाठी ते अजून जास्त तेल तयार करायला लागतं. हे एक दुष्टचक्र आहे. तुम्ही जितकं जास्त धुवाल तुमची त्वचा तितकी जास्त तेलकट होईल.
तर मग उपाय काय? आता आपण कारणं समजून घेतली, होणाऱ्या चुकाही पाहिल्या. चला, आता या सगळ्या माहितीला एकत्र करून एक सोपी आणि प्रभावी योजना बनवूया. एक असा प्लॅन जो पिंपल्सवर आतून आणि बाहेरून दोन्ही बाजूंनी काम करेल. आपली ही योजना दोन आघाड्यांवर लढणार आहे. पहिली आघाडी आहे अंतर्गत काळजीची, म्हणजेच शरीरातली आग विझवणं. यासाठी काय करायचं? साखर आणि मैदा पूर्णपणे बंद. भरपूर पाणी प्यायचं, जेणेकरून शरीरातले टॉक्झिन्स बाहेर पडतील आणि फायबरयुक्त पदार्थ खाऊन पोट नेहमी स्वच्छ ठेवायचं. आणि दुसरी आघाडी आहे बाह्य काळजीची, म्हणजे त्वचेला बाहेरून सांभाळणं. यासाठी दिवसातून दोनदा एका चांगल्या सौम्य क्लिन्झरने चेहरा धुवायचा, तेल विरहित मॉइश्चरायझर लावायचं आणि हो, सनस्क्रीन लावायला कधीही विसरायचं नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, चांगली स्किन केअर रुटीन म्हणजे दहा बारा प्रॉडक्ट्सची गरज नसते. ती खूप महागडी किंवा गुंतागुंतीची असायला नको. फक्त तीन सोप्या स्टेप्स महत्वाच्या आहेत. पहिली क्लेन्झिंग, म्हणजे सॅलिसिलिक ॲसिडसारखं क्लेन्झर वापरून चेहरा स्वच्छ करणं. दुसरी मॉइश्चरायझिंग. हो, तेलकट त्वचेलाही मॉइश्चरायझरची गरज असते, पण ते ऑइल फ्री आणि जेल बेस्ड असावं. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्वाची स्टेप प्रोटेक्शन, म्हणजे सनस्क्रीन. सनस्क्रीनमुळे पिंपल्सचे डाग कायमचे काळे डाग बनत नाहीत.
चला, आता आपल्या या संपूर्ण विश्लेषणाच्या शेवटच्या भागाकडे येऊया. इथे आपण काही नैसर्गिक घरगुती उपायांबद्दल बोलूया. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर हे सगळं करूनही काहीच फरक पडत नसेल तर तज्ज्ञांची म्हणजे डॉक्टरची मदत कधी घ्यायची हे समजून घेऊया.
आपल्या घरातच असे काही नैसर्गिक उपाय आहेत जे खूप मदत करू शकतात, जसं की कडुलिंब, जो अँटीबॅक्टेरियल असतो, त्याचा फेस पॅक लावू शकता. मुलतानी माती, जी त्वचेतलं जास्तीचं तेल शोषून घेते, आणि हळद आणि मध यांचं मिश्रण तर एक शक्तिशाली अँटी इन्फ्लमेटरी पेस्ट आहे. पण एक महत्त्वाची सूचना, लिंबू कधीही थेट चेहऱ्यावर लावू नका. ते खूप तीव्र असतं आणि त्वचेला नुकसान पोचवू शकतं. आणि हो, हे उपाय मदतीसाठी आहेत, गंभीर मुरमांवरचा इलाज नाहीत.
तर मग शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, डॉक्टरकडे म्हणजे डर्मॅटॉलॉजिस्टकडे कधी जायचं? याचं उत्तर अगदी सरळ आहे. जर तुम्ही आहारात बदल केले, योग्य स्किन केअर रुटीन फॉलो केलं आणि तरीही महिनोन महिने काहीच फरक दिसत नसेल किंवा जर पिंपल्स खूप मोठे, वेदनादायी आणि गाठींसारखे असतील, तर अजिबात वेळ घालवू नका. तेव्हा घरगुती उपायांच्या मागे न लागता सरळ एका चांगल्या त्वचारोग तज्ज्ञांचा सल्ला घ्या. तोच योग्य मार्ग आहे. शेवटी इतकंच लक्षात ठेवा, पिंपल हा फक्त एक अलाराम आहे. तो वाजतोय कारण आत काहीतरी गडबड आहे. त्या अलारामचं ऐका.